अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रासाठी, स्वराज्यातील प्रत्येक मराठी माणसासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट. मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले आणि या स्वराज्य निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली ते या गडकिल्ल्यांनी. आज unesco ने त्याच किल्ल्यांपैकी 12 किल्ल्यांची जागतिक वारसा या यादीमध्ये नोंद केली आहे. खरं तर महाराजांचा एक एक किल्ला स्थापत्यशास्त्राचा अजब नमुना आहे. आजही 350 वर्षानंतर हे गडकिल्ले दिमाखात उभे आहेत. आपले महाराज आणि त्यांचे गडकिल्ले आता खऱ्या अर्थाने जागतिक झाले आहेत. खरं तर हे खूप आधीच व्हायला पाहिजे होतं, पण म्हणतात ना, देर से आये लेकिन दुरुस्त आये. पण मग हे 12 किल्ले कोणते? unesco आहे काय? जागतिक वारसा म्हणजे काय? त्याचा गडकिल्ल्यांना काय फायदा होणार? असे अनेक प्रश्न मला पडले आणि आज या व्हिडिओच्या निमित्ताने त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माहिती आवडल्यास लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मग जाणून घेऊयात कोणते 12 किल्ले जागतिक वारसा यादीत समाविष्ट केले आहेत. 12वा आहे तामिळनाडूतील जिंजी किल्ला, 11 आहे साल्हेर, 10वा खांदेरी, 9वा किल्ला आहे सुवर्णदुर्ग, 8वा किल्ला आहे विजयदुर्ग, 7वा आहे लोहगड, 6वा किल्ला आहे महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी किल्ला, 5वा किल्ला कोल्हापूरची शान पन्हाळा, 4था किल्ला कोकणची शान जलदुर्ग सिंधुदुर्ग, तिसरा आहे प्रतापगड, दुसरा ज्याला मी नेहमी राजियांचा गड म्हणते तो राजगड आणि पहिला आहे स्वराज्याची राजधानी असलेला रायगड. असे हे 12 किल्ले या यादीत समाविष्ट आहेत. आता जाणून घेऊया unesco काय आहे. unesco ही एक संयुक्त राष्ट्र संघटनेची शाखा असून शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक बाबींचे संवर्धन व जतन करण्यासाठी कार्य करते. सांस्कृतिक क्षेत्रात जगभरातील सांस्कृतिक, नैसर्गिक आणि नैसर्गिक व सांस्कृतिक स्थळांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करणे आणि त्याचे जतन व संवर्धन करण्याचे कार्य ही संस्था करते. आता पाहूया जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेल्या या किल्ल्यांना काय फायदा होणार आहे. unescoच्या सांस्कृतिक स्थळांच्या यादीत गडकिल्ल्यांचा समावेश झाल्याने गडकिल्ल्यांना आंतरराष्ट्रीय मान्यता आणि संरक्षण मिळाले आहे. तसेच या यादीत समावेश झाल्याने गडकिल्ल्यांना संवर्धन आणि विकासासाठी अधिक निधी मिळतो. unescoच्या यादीत समावेश झाल्यावर त्या स्थळाला कायदेशीररित्या संरक्षण मिळते, ज्यामुळे त्यांचे संवर्धन करणे सोपे होते.
unescoच्या यादीत समावेश झाल्यामुळे आपले गडकिल्ले व त्यांचा इतिहास याबद्दल जगभर माहिती पसरते, त्यामुळे त्या ठिकाणांचे महत्त्व वाढते. पर्यावरण वाढीच्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आजपर्यंत महाराष्ट्रातील अनेक किल्ल्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाले होते. अनेक किल्ल्यांवर अतिक्रमणे करण्यात आली होती. या किल्ल्यांची डागडुजी करून त्यांचे संवर्धन करण्याची, किल्ल्यांचा गैरवापर होणार नाही यासाठी कायदेशीर संरक्षण मिळणे गरजेचे होते. जागतिक वारसा म्हणून मान मिळालेल्या किल्ल्यांचे हे प्रश्न आता तरी सुटतील. आपल्या गड किल्ल्यांचे महत्त्व जाणून आता तरी प्रशासनाला जाग येईल आणि इतर किल्ल्यांकडे जाणीवपूर्वक लक्ष दिले जाईल. महाराज, धन्य धन्य झालो आज आम्ही. तुम्ही जे उभ्या हयातीत केलं आज त्यामुळेच एकट्या महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत महत्त्व मिळाले. उभ्या हिंदुस्थानातील maharashtra हे एकमेव राज्य असेल हा बहुमान मिळवणारे. महाराज, हे फक्त तुमच्यामुळे शक्य झाले. जय हिंद, जय maharashtra, जय शिवराय.